नमस्कार, ताईची रेसिपी या यूट्यूब चॅनलवर मी रुपाली गिरी आपले स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत तव्यावर पिझ्झा. तर आज आपण ओव्हनचा वापर न करता तव्यावर बनवणार आहोत पिझ्झा. त्यासाठी बघा, ही जी वाटी आहे त्या वाटीनं 2 वाटी मैदा मी इथे घेतलेला आहे. तर आता आपण प्रथम पिझ्झाचा बेस बनवून घेऊया. तर आपण या मैद्यामध्ये टाकून घेऊया एक चतकोर चमचा खायचा सोडा घेतलेला आहे. त्यानंतर एक चमचा मी बेकिंग पावडर घेतलेली आहे म्हणजेच, आणि ह्याच्यामध्ये मी 2 चमचे मिल्क पावडर आहे ती घेतलेली आहे. आणि चवीनुसार आपल्याला त्यामध्ये मीठ टाकायचं आहे. तर इथे मी साधारण चतकोर चमचा मीठ टाकून घेत आहे. आता हे छान प्रकारे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे छान मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये आपण टाकून घेऊया दही. दही मी त्याच वाटीनं, ज्या वाटीनं मैदा घेतला आहे त्याच वाटीनं चतकोर वाटी म्हणजे पाऊण वाटी किंवा पाव वाटी मी दही घेतलेलं आहे. ते छान प्रकारे मिक्स करून घ्यायचं. आता आपल्याला त्यामध्ये हे पीठ जे आहे ते दुधामध्ये मळून घ्यायचं आहे. तर आपण लागेल तसं त्यामध्ये दूध ओतूया, पाहूया किती लागतं. 2 वाटी मैद्यासाठी आपल्याला छान असा मऊ गोळा करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे थोडासा स्टिकी स्टिकी असा डो होतो. आपल्याला ते थोडंसं तेल लावून मऊ करायचं आहे. तर थोडंसं हातावर मी तेल घेत आहे, थोडंसं करून मऊ करून ठेवूया आपण. आता साधारण हे आपल्याला 1 तास भिजू द्यायचं आहे, त्यानंतर वापरायचं आहे. अशा प्रकारे एका भांड्यामध्ये आपल्याला ते ठेवून द्यायचं आहे. वरतून थोडंसं तुम्हाला तेल लावून घ्यायचं आहे, त्यामुळं काय होणार, वरची स्किन ड्राय होणार नाही. अशा प्रकारे आपण आता हे 1 तासासाठी ठेवून देऊया. साधारण 1 तास झालेला आहे. तुम्ही पाहू शकता आपलं पीठ कसं असं मस्त असं फुगलेलं आहे. तर आता आपण हे लाटून घेऊया. इथं मी कॉर्नफ्लॉवरचं पीठ घेतलेलं आहे, तर त्याचा वापर करून आपण लाटणार आहे. जर तुमच्याकडे तांदळाचं पीठ असेल तर तुम्ही तांदळाचं पीठही घेऊ शकता. आता हे मस्त असा गोळा केलेला आहे, ते आपण याच्यावर ठेवू आणि लाटून घेऊया. अशा प्रकारे आपल्याला ती पोळी लाटून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता किती जाड आहे ती, एवढीशी जाड अशी ती लाटून घ्यायची आहे. इथे मी नॉनस्टिकचा तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे, कमी गॅसवर आहे. आता आपण ही पोळी त्यावर टाकून घेऊया. मस्त अशी झालेली आहे. आपला पिझ्झा हा पोळीसारखा फुगला न पाहिजे यासाठी काय करायचं आहे, अशा काटा चमचा घेऊन तुम्हाला अशी त्याला वेजं पाडायची आहेत. जर तशी वेजं नाही पाडली तर तुमची पोळी जशी फुलते तसं पिझ्झा फुलण्याची शक्यता असते, त्यामुळे हे स्टेप करणं गरजेचं आहे. साधारण 2 मिनिटं एका बाजूने शेकल्यानंतर आपण ते आता पलटी मारून घेऊया.
अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता मस्त असं क्रिस्पी झालेला आहे. आता गॅस बंद करून घेऊया. आता आपण पिझ्झाचं डेकोरेशन करून घेऊया. तत्पूर्वी त्याच्या आधी आपण याला ऑलिव्ह ऑइल थोडंसं लावून घेऊया. मस्त असं एका बाउलमध्ये तुम्हाला पिझ्झा सॉस घ्यायचा आहे. साधारण एक 3 चमचे पिझ्झा सॉस तुम्ही घ्या, तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यानंतर त्यामध्ये टाकूया आपण टोमॅटो केचप, ते पण तुम्हाला 2 चमचे टाकायचं आहे. हे दोन्ही मिक्स करून घेऊया. आता मिक्स केलेले हे सॉस आपण त्याच्यावर लावून घेऊया. मस्त असे स्प्रेड करायचं आहे आपल्याला त्यावर. तुम्हाला जास्त प्रमाणात आवडत असेल तर तुम्ही जास्तही घेऊ शकता. अशा प्रकारे सॉस मी याला लावून घेतलेला आहे. आता त्याच्यावर ठेवूया आपण कांदा. डेकोरेशन करायचं आहे. तुमच्याकडे शिमला मिरची किंवा ढबू मिरची असेल तरी पण तुम्ही कट करून ठेवू शकता, आवडत असेल तर. आमच्यात आवडत नाही म्हणून मी ठेवत नाही. त्यानंतर टोमॅटो ठेवून देऊया. छोट्या छोट्या स्लाइसमध्ये तुम्हाला ते कट करायचे आहेत. तुमच्याकडे जर कॉर्न असेल ते पण तुम्ही ठेवू शकता. कॉर्नला थोडंसं तेल आणि मीठ टाकून थोडं फ्राय करायचं आणि ते ठेवून द्यायचं, ते पण छान लागतं पिझ्झ्यामध्ये. अशा प्रकारे केक पिझ्झा तुम्हाला सजवून घ्यायचा आहे. त्यानंतर टाकूया आपण त्यावर चीज. तुम्हाला कट केलेला चीज पीसमध्ये पण भेटतात, माझ्याकडे असं आहे ते असं किसणीच्या मार्फत तुम्हाला किसून टाकायचं आहे. अशा प्रकारे चीज त्याच्यावर किसून घेतलेला आहे. त्यावर आणखी थोडीसे कांदा आणि टोमॅटो ठेवून देऊया. आता मी गॅस चालू केलेला आहे आणि एकदम स्लो गॅसवर आपल्याला ते आता वाफवून घ्यायचं आहे. तर याच्यावर आपण आता हे आपण 15 मिनिटासाठी कमी गॅसवर शिजवून घेऊया. चालू करू. तत्पूर्वी त्याच्यात थोडेसे चिली फ्लेक्स आणि ऑर्गॅनो टाकायचा आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता. आणि आता आपण 15 मिनिटासाठी हे ठेवून देणार आहोत. साधारण 10 मिनिटं झालेले आहे. तुम्ही पाहू शकता खालच्या बाजूने कसा तो बेक झालेला आहे, मस्तच. आता आपण एका डिशमध्ये ते काढून घेऊया. मस्तच वास तर खूप सुंदर येत आहे. तुम्ही पाहू शकता आपलं चीज पण छान असं मेल्ट झालेलं आहे. तर आपण हे कट करून घेऊया. आता आपण कट करून घेऊया.
खूप गरम आहे आणखी तो. सर्व पीस कट करून घेतलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. मस्त असं आपलं पिझ्झा तयार झालेला आहे. तुम्हाला माझ्या ह्या पिझ्झाची रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.